गोरगरीब व वंचित विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे कार्य करणाऱ्या ज्ञानमंदिर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा तिसरा वर्धापन दिन व स्नेह मेळावा झाला. यावर्षी संस्थेच्या 15 विद्यार्थ्यांची विविध सरकारी खात्यात नेमणूक झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, गायक साजन बेंद्रे, पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला, उपायुक्त महेश वाघमोडे, सोमनाथ रसाळ, दत्ता पुजारी, DS Hatrote आदींची प्रमुख उपस्थिती होती. 3 वर्षात 520 सरकारी नोकरदारांच्या पुढाकारातून स्थापन झालेल्या या संस्थेने शिक्षणापासून वंचित राहिलेल्या मुलांना हातभार लावून त्यांचे जीवन उजळवले आहे. संस्थेच्या प्रयत्नामुळे 150 विद्यार्थ्यांनी विविध सरकारी व खाजगी पदांवर नेमणुका मिळवल्या आहेत. यावर्षी संस्थेच्या 15 विद्यार्थ्यांची विविध सरकारी खात्यात नेमणूक झाली. यात रोहन मोरे, उत्कर्ष संकपाळ, उत्कर्ष सुतार, मिनल चौधरी यांची स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून, प्रियंका खोत यांची लेफ्टनंट पदावर, अजय जाधव यांची मुंबई महापालिका एक्झिक्युटिव्ह असिस्टंट म्हणून, तसेच गणेश निरटे, Ichalkaranji आपले ज्ञानमंदिर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा तिसरा वर्धापन दिन, स्नेह मेळावा आणि स्पर्धा परीक्षेतील यशस्वीतांचा गुणगौरव कार्यक्रम झाला. प्रमोद कोळी व मीनाक्षी हातरोटे यांची सर्किट बेंच Kolhapur येथे नेमणूक झाली आहे. शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल गणेश गोरे व हेमंत मदने या दोघांना राज्यस्तरीय उत्कृष्ट शिक्षक आदर्श पुरस्कार प्राप्त झाला. सामाजिक कार्यासाठी प्रीती पटवा व जॉर्ज क्रूज यांना उत्कृष्ट सामाजिक कार्य पुरस्काराने गौरवण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष आनंदा कोंदाडे, सचिव प्रदीप पाटील, खजिनदार गणेश मोरे, सजाक जमादार, श्रीकांत कदम, सुनील जाधव, संदीप भुसारे, संत चौगले, सूरज तराळ आदींनी परिश्रम घेतले.